मराठा आरक्षणाबाबत समाजाच्या भावना तीव्र आहेत. या भावनांना सर्वांना सामोरे जावं लागत आहे. अशावेळी या भावनांचा आदर करण्याऐवजी आमदार प्रणिती शिंदे या मुद्द्याला राजकीय रंग देऊन भारतीय जनता पार्टीवर वैफल्यग्रस्तेतून खोटे आरोप करीत आहे, असं प्रत्युत्तर भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी केलं.
सर्वप्रथम मी प्रणितीताईंना सांगतो की पूर्ण महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचं जे आंदोलन चाललं आहे त्याबद्दल मराठा समाजाच्या तीव्र भावना आहेत. या तीव्र भावनांचा भावनांच्या सगळ्यांना सामोरं जावं लागत आहे. तर या भावनांचा आदर करण्याऐवजी त्याला कुठला तरी राजकीय रंग लावायचा आणि त्याची चेष्टा करायची हा प्रणिती शिंदेकडनं वारंवार प्रयत्न होत आहे. याच्या सामंजस्याने हा विषय कुठेतरी संपणं हे गरजेचं असताना त्याचा राजकीय फायदा घ्यायचा, तरुणांची डोकी भडकवायची असा आणि त्याच्यातनं आपला काहीतरी राजकीय फायदा होईल अशी जी भूमिका प्रणिती शिंदेंची ही त्यांनी घेऊ नये अशी मी विनंती करतो. राजकारण हे होत राहील, पण कुठंतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं, लोकांची डोकी भडकवण्याचं काम प्रणितीताईंनी करू नये.
मराठा समाज बांधवांच्या आरक्षणाच्या भावनेचा विचार करून त्यांच्यावर कोणतेही गुन्हे दाखल करू नयेत अशी विनंतीही आम्ही करीत आहोत. या प्रसंगी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह उपाध्यक्ष अनंत जाधव यांचीही उपस्थिती होती.